या देशाने एखाद्या व्यक्तीला जर सर्व काही दिलं असेल, पंतप्रधानपद दिलं असेल, तीन तीन निवडणुका जिंकून दिलं असेल आणि त्या व्यक्तीचं ह्या देशावरचं प्रेम जर समोर आलं तर त्यात काही नवल नाही. याचं कारण कित्येक पट अधिक त्याला या देशाने दिलेलं होतं. <laughs> पण अशी व्यक्ती की ज्याला पारतंत्र्यात हाल अपेष्टा तर सहन कराव्याच लागल्या, स्वातंत्र्य सैनिक म्हणून, क्रांतिकारक म्हणून, पण स्वातंत्र्यानंतर खोटानाट्या केसेसमध्ये गोवायचं, माफीवीर म्हणून संभावना करायची आणि स्थानबद्धतेत ठेवायचं, हे सगळं सोसून सुद्धा या देशावरचं प्रेम तसूभरही कमी होऊ द्यायचं नाही. मला सांगा, कोणाला देशप्रेमी म्हणणार अधिक? पहिल्या प्रकारात मोडणारे का देशानं दुर्भाग्य वाट्याला देऊनही या देशाला भाग्यवंत बनवण्याकरता क्षणोक्षण झटणारे सावरकर? विचार करा. आजपर्यंत सावरकर म्हटलं की आमच्या डोळ्यासमोर यायचे ते म्हणजे मराठी भाषेचे नवीन शब्द निर्माण करणारे, उत्तमोत्तम कविता लिहिणारे, या देशावर प्रेम करणारे क्रांतिकारक, अस्पृश्योद्धारक अशी अनेक रूपं त्यांची आपल्यासमोर यायची. पण सावरकरांचं एक अप्रकाशित रूप म्हणजे या देशाच्या सुरक्षेचे ते पितामह होते. या देशाची अंतर्गत सुरक्षा आणि या देशाचे परकीय धोरण नेमकं काय असावं याचा पहिला उद्गार आणि मार्गदर्शन कोणी केलं असेल तर ते सावरकरांनी. पण दुर्दैवाने आम्ही त्यांना माफीवीर किंवा गांधी हत्येचे मारेकरी म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही त्यांचे अनन्वित हाल आणि अत्याचार त्यांच्यावर केले, तरी देखील त्यांचं महत्त्व काही कमी झालेलं नाही. उलट काळाच्या ओघात जी माणसं आम्हाला खूप मोठी वाटत होती, कालांतराने त्यांच्या चुका निस्तरता निस्तरता ती खूप खुजी वाटायला लागली. आणि काल देशानं आणि आज माध्यमांना खलनायक ठरवलेले सावरकर आम्हाला खूप महानायक वाटायला लागतात. याचं एकमेव कारण म्हणजे सावरकरांनी या देशाच्या अंतर्गत सुरक्षेविषयी जे विचार काळाच्या खूप आधी मांडले ते आज आम्हाला समजायला लागलेत इतकंच. सावरकरांचा अभ्यास सुरू केला तेव्हा त्यांची अनेक रूपं जी आली त्यात भाषाप्रेमी हे रूप होतं, क्रांतिकारक हे रूप होतं, तसंच एक दुर्लक्षित रूप होतं ते म्हणजे Savarkar was one of the finest strategist who has great understanding of geopolitical and geocultural affairs of the world. म्हणजेच भूराजकीय आणि भूसांस्कृतिक घडामोडींचं जागतिक भान असणारा पहिला नेता जर भारतातला कोण असेल तर ते म्हणजे विनायक दामोदर सावरकर. एकोणीसशे नऊचा तलवारचा अंक मी काढून पाहिला तेव्हा त्यात त्यांनी महायुद्ध लवकरच होणार हे ओळखून ब्रिटिशा सैन्यामधल्या हिंदी शिपायांच्या मनात चलबिचल निर्माण करावी आणि मग एक मोठा उठाव करावा, जर्मन्यांनी त्याचा खर्च उचलावा आणि मग या देशात क्रांती घडवून आणणी असा एक प्लॅन रचला होता. अर्थात ब्रिटिश गुप्तवार्ता विभागाला त्याची त्याचा सगळा प्लॅन समजला आणि त्याने तो उधळून लावला. अन्यथा पहिल्या महायुद्धाच्या वेळीच कदाचित या देशात तिरंगा फडकला असता. सावरकरांना जेव्हा अंदमानात कैदेत नेण्यात आलं तेव्हा त्यांच्या सर्वप्रथम गोष्ट कुठली लक्षात आली असेल तर अंदमान ही भारताच्या पूर्वेकडची अशी एक दोन बेटं आहेत, अंदमान आणि निकोबार आयलंड्स. त्यांच्या लक्षात आलं की ही पूर्वेकडची भारताची अभेद्य तटबंदी आहे. जशी ती पश्चिमेला आपल्याकडे मालदीव किंवा लक्षद्वीप आहे आणि दक्षिणेला खाली श्रीलंका आहे, तर तिकडे समुद्रामध्ये सिंगापूर आहे. या सगळ्या बेटांवर जर आपलं अधिपत्य असेल किंवा ती आपल्या अंकित असतील तर शत्रू राष्ट्रांपासून एक अभेद्य तटबंदी उभी राहील आणि इथं आपलं आरमार ठेवता येईल, नाविक दल ठेवता येईल, इथं विमानं, लढाऊ विमानं ठेवता येतील, एक लष्कर उभारता येईल आणि आपला देश अधिकाधिक सुरक्षित करता येईल. या सगळ्याचा विचार सर्वप्रथम जर कोणी मांडला असेल तर तो कैदेत असणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी. म्हणूनच आधुनिक भारताच्या सुरक्षेचे पितामह कोण असतील तर ते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. सावरकर हे निसंशय one of the finest military strategist of his time, not just his time, of any time in the world. तुम्हाला उदाहरण देतो. एकोणीसशे अठ्ठावीस साली श्रद्धानंदमध्ये त्यांनी एक लेख लिहिला आणि त्यात असं लिहिलं की आर्मेनिया आणि पोलंड हे पहिल्या महायुद्धाच्या नंतर स्वतंत्र झालेले देश आहेत. आपण त्यांच्याप्रमाणे पहिल्या महायुद्धानं निर्माण केलेली संधी आणि त्याचा फायदा उठवू शकलो नाही. हे भान त्या काळात फक्त या देशात सावरकरांना होतं. पुढे एकोणीसशे चाळीस सालच्या आसपास संपूर्ण जगावर दुसऱ्या महायुद्धाचे काळे ढग घोंगावत आहेत याचाही अंदाज त्यांना आलेला होता. बावीस जून बावीस जून एकोणीसशे चाळीस या दिवशी सावरकरांची आणि सुभाष बाबू यांची भेट झाली आणि त्यांनी सुभाषचंद्र बोसांना सांगितलं की तुम्ही या देशाबाहेर जाऊन या इंग्रजी राजवटीच्या विरोधात एक प्रकारे लष्करी हमला करा. याचं कारण दुसऱ्या महायुद्धाच्या कात्रीत सापडलेला हा देश म्हणजेच हे ब्रिटिश यांची सत्ता खिळखिळी करण्याची ही एक उत्तम चाल, उत्तम वेळ असू शकेल आणि पहिल्या महायुद्धात गमावलेली संधी आपण दुसऱ्या महायुद्धात शंभर टक्के साधली गेली पाहिजे. काय चतुर रणनीतिकार होते. त्यांनी त्यावेळेला असंही सांगितलं की अशा प्रकारे जेव्हा तुम्ही भारतावर हल्ला कराल, ब्रिटिश सत्तेला गदगदा हलवाल, त्यावेळेला पश्चिम बंगालमधील हिंदू महासभा ही मूळ महासभेपासून स्वतःला वेगळं करेल आणि तुमच्यात जॉईन होईल.
आज वहाबी या देशात वेगळं काय करतायत कळलं? सावरकरांची दूरदृष्टी या देशाला आणि या देशाच्या सुरक्षेला किती कवेत घेणारी होती ते. स्वातंत्र्यानंतर रशियानी स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवलं आणि त्याहीपेक्षा सुद्धा त्यांनी एक रेड आर्मी उभारली, ज्यांनी त्यांच्या देशाला एक प्रकारे सुरक्षितता प्रदान केली. सावरकरांचं हेच तर म्हणणं होतं की आम्ही प्रथम आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं आणि या देशात एक प्रचंड सक्षम अशी आर्मी उभी करावी, जेणेकरून आपल्या देशाकडे वाकड्या नजरेनं कोणीही पाहणार नाही. अठ्ठेचाळीसच्या फाळणीचे व्रण कायम असताना त्यांनी ही वॉर्निंग दिली होती. पुढे बासष्टला चीननं आक्रमण केलं आणि आम्ही सपाटून मार खाल्ला. पासष्टला आमच्या जवानांनी प्रचंड शौर्य दाखवलं म्हणून आम्ही लाहोरपासून अवघ्या वीस किलोमीटरपर्यंत जाऊन पोचलो होतो, पण कच खाल्ली, मागे फिरलो आणि सहासष्टच्या ताशकंदच्या करारात हा जो सगळा भूभाग मिळवला होता तो पाकड्यांच्या घशात घातला. एकाहत्तरला तसंच झालं. एकाहत्तरला आमच्याकडे ब्याण्णव हजार पाकिस्तानचे सैनिक शरणार्थी म्हणून पकडले गेलेले होते. त्या बदल्यात काश्मीरचा प्रश्न कायमचा सोडवून टाकायची सुवर्ण संधी होती, पण आम्ही तीही घालवली. प्रचंड धैर्य, दूरदृष्टी आणि विलक्षण बुद्धिचातुर्य असणारा नेता हीच खरी काळाची गरज आहे की ज्याला या देशाचा, या देशाच्या परंपरांचा पूर्ण अभिमान असेल. महासागराचं आणि देशाच्या सुरक्षेसाठी आरमाराचं महत्त्व या देशात सर्वप्रथम कोणी ओळखलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी आणि त्यानंतर सावरकरांनी. सावरकरांनी हिंदी महासागराचं महत्त्व अचूक ओळखलं आणि या महासागरावर आपली सत्ता असली पाहिजे याकरता आपण धोरण आखली पाहिजेत, याकरता ते विलक्षण जागृत होते. त्यांनी तत्कालीन सरकारला वेळोवेळी याकरता महत्त्वाच्या सूचना देखील केल्या. याचं कारण याच हिंदी महासागरातून आशिया खंडातला सर्वात मोठा व्यापार होतो हे त्यांनी जाणलं होतं. मग हा व्यापाराचा जो मार्ग आहे त्याच्यावर जर आपली सत्ता असेल तर एक प्रकारे या व्यापारावर आपल्याला नियंत्रण आणता येईल याची त्यांना पूर्ण जाण होती. इनफॅक्ट याच हिंदी महासागरातून थर्ड लार्जेस्ट सी ट्रेड जगातला आजही होतोय हे त्याचं आजचं देखील तितकंच महत्त्वाचं सामरिक सामर्थ्य जे आहे ते आपल्याला लक्षात येतं. अनेक राष्ट्रांनी या या समुद्रात स्वतःची आरमारं आजही उभी केलेली आहेत आणि हा समुद्र नेमका कोणाचा याच्यावरच तुमचं सार्वभौमत्व आज ठरत असतं. जगाची एक तृतीयांश लोकसंख्या याच समुद्राच्या आसपास आहे आणि पंचवीस टक्के भूभाग आणि चाळीस टक्के जगाचं ऑइल हे या भागातून येतं. म्हणजे तेलाच्या व्यापारावर जर तुम्हाला कंट्रोल करायचा असेल तर ऐंशी टक्के तेलाची ने आण ज्या समुद्रातून होते त्या समुद्रावर आपलं वर्चस्व असलं पाहिजे. म्हणूनच या समुद्रात असणारी बेटं ही आपली अंकित असावीत, याकरता आपण तातडीनं काय पावलं उचलली पाहिजेत याचं मार्गदर्शन त्या काळात सावरकरांनी केलं होतं. पण दुर्दैव आमचं, आम्ही सावरकरांना माफीवीर, खलनायक म्हणून पेंट केलं आणि त्यांच्या ह्या काळाच्या आधी केलेल्या सूचनांकडे दुर्लक्ष केलं आणि हिंदी महासागरावर आमची सत्ता कायमस्वरूपी बसवण्याचं त्यांचं जे स्वप्न होतं <laughs> ते धुळीला मिळवलं. दुसऱ्या महायुद्धामुळे नेमकी काय परिस्थिती उद्भवणार आहे याचा अचूक अंदाज सावरकरांना पहिल्यांदा आला होता. म्हणूनच सावरकरांनी गावोगावी रायफल क्लब उभारले आणि शूरवीर तरुणांच्या हातात बंदुका दिल्या आणि त्यांना नेमबाजीचं प्रशिक्षण चालू केलं. किंबहुना साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदावरून बोलताना सुद्धा त्यांनी सांगितलं, लेखण्या मोडा आणि बंदुका हाती घ्या. पिस्तुलं बाळगली म्हणून आज पोलीस तुम्हाला पकडतायत, गुन्हा दाखल करतायत, तेच ब्रिटिशर्स उद्या दुसऱ्या महायुद्धात तुमच्या ह्या शक्तीचा उपयोग होईल म्हणून तुमच्या हातात पिस्तूल आणून देतील, असे त्यांचे उद्गार होते. <laughs> त्यावेळेला त्यांची संभावना इथल्या पक्षांनी काय केली होती तर भरतीवीर म्हणून. सावरकरांनी जेव्हा सैन्यात भरती व्हा असं आम्हाला सांगितलं त्यावेळेला आमच्या सैन्यामध्ये मुसलमानांचा खूप मोठ्या प्रमाणावर सहभाग झालेला होता. त्याचे धोके सावरकरांनी ओळखले, म्हणून सावरकरांनी इथं आपल्या मुलांना सैन्यात भरती व्हायला सांगितलं. तेव्हा कुठे तो अनुशेष भरून निघाला. या सगळ्याचं कौतुक जर कोणी केलं असेल ना तर जनरल करिअप्पा यांनी. हिंदू महासभेच्या सैनिकीकरणाचा कार्यक्रम होता आणि त्यावेळेला जनरल करिअप्पांनी सांगितलं, जर या देशाने सावरकरांचे सैनिकीकरणाचे आणि त्याहीपेक्षा सुद्धा सुरक्षेच्या दृष्टीनं सक्षम होण्याचे सल्ले ऐकले असते तर बासष्टच्या युद्धात चीन्यांकडून असा लाजीरवाणा पराभव आम्हाला स्वीकारावा लागला नसता आणि आमची लाखो हेक्टर एकर जमीन आम्हाला गमवावी लागली नसती. या देशाच्या फाळणीनंतर आमच्या संसाधनात घट करून त्याला वाटेकरी करण्याला म्हणजेच पाकिस्तानला ती संसाधनं द्यायला सावरकरांचा तीव्र विरोध होता. याचं कारण त्याच काळात आम्हाला गृहयुद्धाची धमकी दिली होती दुबळ्या वाटणाऱ्या पाकिस्तानचं.
ते दुबळे आहेत म्हणून त्यांना आज आर्थिक मदत करायची म्हणजे उद्या ते सक्षम होतील आणि आमच्यावर हल्ला करतील. सावरकरांचा हा अंदाज तंतोतंत खरा ठरला. एकदा दोनदा नाही, तीनदा. पासष्ट साली त्यांनी आक्रमण केलं, एकाहत्तर साली केलं आणि अठ्ठ्याण्णव साली कारगिलमध्ये केलं. सावरकरांचे पाकिस्तानबद्दलचे अंदाज तंतोतंत खरे ठरले. फाळणीच्याच वेळी त्यांनी स्पष्टपणे इशारा दिला होता आणि तो म्हणजे अल्पसंख्याक असलेले हिंदू पाकिस्तानात सुरक्षित नाहीत. एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं तेव्हा तेवीस टक्क्यानं असणारे हिंदू पुढं तीन टक्क्यावर जाऊन पोहोचले. म्हणजे याचाच अर्थ त्यांना एका प्रचंड मोठ्या धार्मिक छळवणुकीला सामोरं जावं लागलं. एकतर त्यांची हत्या तरी झाली किंवा त्यांना धर्मा धर्मांतर करावं लागलं. या दोन्हींचा धोका सावरकरांनी ओळखला होता. मग पुढे अशाच नागरिकांना या देशात प्रवेश मिळावा, त्यांना नागरिकत्व मिळावं, इथले सर्व अधिकार मिळावेत, कारण ते इथले मूळचेच आहेत आणि त्यांना आम्ही दिलेलं वचन पाळू शकलो नाही की तुम्ही तिकडेही सुरक्षित असाल, तर मग त्या विधेयकाला, सी ए एला विरोध का? संसदेनं बहुसंख्येनं पारित केलेलं विधेयक आहे, त्याला आम्ही विरोध का करतोय? कट्टर इस्लामिक मानसिकता याचा अभ्यास व्हायला हवा. याचं कारण याविषयीची तीन विधानं तुम्हाला सांगतोय. पहिलं विधान आहे ते सरदार पटेल यांचं. तीन जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला कलकत्त्याला सरदारांनी असं सांगितलं आणि ते अतिशय महत्त्वाचं आहे. सरदार असं म्हणाले की हिंदुस्थानात राहिलेल्या बहुसंख्य मुसलमानांनी पाकिस्तानच्या निर्मितीला हातभार लावलेला आहे. मग असं एका रात्रीत काय घडलं की त्यांच्या निष्ठांविषयी आम्हाला शंका येऊ नये? बघा किती महत्त्वाचा विचार आहे. मग हेच तर सावरकर सांगत होते. दादाभाई नौरोजींनी अठराशे शहाऐंशी मध्ये सांगितलं की स्वतंत्र भारतामध्ये प्रत्येकाला समान वागणूक मिळाली पाहिजे. एकोणीसशे सदतीस साली सावरकरांनी तेच तर लिहिलं. या देशात कोणाचंही बहुसंख्याक आणि अल्पसंख्याक म्हणून लांगुल चालन केलं जाणार नाही. तरी देखील अलीकडच्या काळात काँग्रेसच्या पंतप्रधानांनी या देशातील संसाधनांवर इथल्या अल्पसंख्याकाचा पहिला अधिकार आहे असं सांगून आमच्या जखमांवर एक प्रकारे मीठच चोळलं. तेव्हा लक्षात आलं की सावरकरांचं महत्त्व किती मोठं आहे. तथाकथित पूर्ण अहिंसा आणि सशस्त्र क्रांती यांचा तौलनिक अभ्यास निश्चितच व्हायला हवा. स्वातंत्र्यात या दोघांचंही योगदान आहे, परंतु नेमकं स्वातंत्र्य कशामुळे मिळालं लक्षात ठेवा. तत्वहीन आणि कोणत्याही प्रकारचा विधिनिषेध नसणाऱ्या शत्रूसमोर अहिंसा कुचकामी ठरते, तिथं शस्त्रच हाती घ्यावं लागतं. जब बातों से समझते नहीं है ना, तब बुलेट से बताना पडता है. बालाकोटमध्ये तेच तर घडलं. एका कुटुंबासाठी अख्ख्या पक्षाचा होम करण्याचे सध्या दिवस आहेत. सर्वत्र परिवारवाद असा फोफावलेला आहे. त्यावेळेला एका परिवारानं या देशाप्रती असणाऱ्या एका लक्ष्यापोटी स्वतःच्या सर्वस्वाचा होम केला. स्वतःला असं स्वतंत्र देवतेच्या वेदीवर बळी चढवलं. त्यांचा त्याग आज लोकांना समजला पाहिजे. याचं कारण देशावर प्रेम म्हणजे परिवारावर प्रेम असा एक नवा राष्ट्रवाद आपल्याकडे रुजू पाहतोय, म्हणून सावरकर समजणं महत्त्वाचं आहे. आपण आपली गाडी किंवा आपली मोटरसायकल काही महिन्यांनी गॅरेजमध्ये टाकतो आणि त्याचं सर्व्हिसिंग करून घेतो. एखादा पार्ट नादुरुस्त झाला असेल तर तो बदलतो. सावरकरांचं असं नित्यनेमानं स्मरण केलं पाहिजे. याचं कारण आमच्या ह्या विचारांची जी गाडी आहे ना, मोटरसायकल आहे ना, ती काही काळाने बिघडते. त्याच्यावर इतर अनेक प्रकारची प्रदूषणं, त्याची पुटं बसतात, म्हणून ती पुन्हा लखलखीत पुसून स्वच्छ करावी लागते. म्हणून ती सावरकर नावाच्या गॅरेजमध्ये पाठवायला लागते. मग कधी ते सावरकर नावाचं गॅरेज रणदीप हुडाचा चित्रपट म्हणून समोर येतं, तर कधी एखादी नृत्य नाटिका म्हणून समोर येतं किंवा एखादं सावरकरांवर नव्यानं लिहिलेलं पुस्तक आपल्यासमोर येतं. हे अशाकरता असतं की या देशावर आमच्या सगळ्यांचंच प्रेम असतं, परंतु त्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे हे कालसापेक्ष मार्गदर्शन जर व्हायचं असेल तर काय काही काळाने असं सावरकरांचं स्मरण हेच महत्त्वाचं आहे.
N B Marathi, आवाज नव्या भारताचा.